गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांचा वाढदिवस आज सोलापूर जिल्ह्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा होताना दिसून आला. मागील वाढदिवसानिमित्त पंढरपुरातील त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी बोलताना त्यांनी पुढील चार महिन्यात आपण आमदार असणार अशी घोषणा केली होती आणि त्यांनी ती खरीही करून दाखवली. विठ्ठल परिवाराचा नेता आमदार असावा अशी भावना विठ्ठल परिवार कायम जोपासत आला होता. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये स्वर्गीय यशवंतभाऊ पाटील यांच्या पराभवानंतर विठ्ठल परिवारास पंचवीस वर्ष आमदारकीची प्रतीक्षा करावी लागली होती. मात्र दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय भारतनाना भालके यांनी विठ्ठल परिवाराचे आमदारकीचे स्वप्न पूर्ण केलं होतं. तर त्यांच्या निधनानंतर पुन्हा विठ्ठल परिवार आमदारकीपासून वंचित राहिला होता. माढा विधानसभा मतदारसंघातून मागील वर्षी अभिजित पाटील हे मैदानात उतरले आणि आमदार झाले. यामुळे पंढरपूर शहर तालुक्यात देखील मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं आहे. आज सकाळी आमदार अभिजित पाटील यांनी श्री विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून माढा मतदारसंघातील जनतेच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते रवाना झाले होते. आज सायंकाळी त्यांचे पंढरपुरात आगमन होताच जेसीबीच्या फुलांनी उधळण करीत मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत होताना दिसून आलं. यावेळी त्यांच्या समर्थकांचा, विशेषतः तरुणाईचा मोठा उत्साह आणि शुभेच्छा देण्यासाठी झालेली गर्दी आमदार अभिजित पाटील यांची लोकप्रियता अधोरेखित करीत असल्याचं दिसून आलं आहे.